हे पाण्याचे पानावरचे सरफेस टेन्शन कमी करते आणि पाण्याचा पी एच स्थिर करते. त्याच्यामध्ये ट्रान्सलॅमिनर ॲक्शन असल्यामुळे ते पानाच्या आतमध्ये झिरपते, त्यामुळे औषधांचे परिणाम चांगले मिळतात. त्यासोबत पानामधून पाण्याचे बाष्पीभवन रोखले जाते. स्टिकॉन हे सर्व प्रकारच्या औषधासोबत चालते. वापरण्यापूर्वी थोड्या पाण्यात मिक्स करून पाहून मगच मिक्स करावे. कीटकनाशके व बुरशीनाशकांसोबत झिरो पॉईंट पंचवीस ते झिरो पॉईंट पाच मिली प्रति लिटरप्रमाणे वापरावे. बीजनाशके व तणनाशकांसोबत एक मिली प्रति लिटरप्रमाणे वापरावे. बीज प्रक्रियेसाठी एक किलो बियाणासाठी दहा ते वीस मिली प्रमाणे वापरावे. स्टिकॉन हे शेतकऱ्याचे उत्पादन वाढवणारा भागीदार आहे. प्रत्येक शेतकऱ्याने स्टिकॉनचा वापर आपल्या शेतीत धोरणात्मक पद्धतीने उत्पादनाच्या लक्षणीय वाढीसाठी करावा. Keron, transforming life with nature.